तर मित्रांनो, काही वेळात इथंच श्री संत तुकाराम महाराजांची पालखी येणार आहे. तर या पालखीसाठी इथं भ- भक्तांसाठी इथं दर्शनासाठी ठेवणार थांबणार आहे काही वेळामुळे. तर इथं सुंदर असं रांगोळी पण करण्यात आलं, तुम्हाला मी दाखवतोय. तर रांगोळी तर एवढी सुंदर बनवण्यात आलेली आहे ना, तर तुम्ही सांगू शकता. तर आता भाविकांचं तुम्ही बघू शकता किती उत्साह चालू आहे, किती आतुरता आहे पालखीच्या आगमनाची. तर तुम्ही बघू शकता आता गोंधळ तर किती चालू आहे सगळीकडे. म्हणजे याला गोंधळ म्हणत नाही, एक भक्ताचा आतुरता म्हणू शकता आपण तुम्ही. तर आता थोड्या उशिराच संत तुकाराम महाराजांची पालखी याच ठिकाणी येणार आहे आपल्याला. तर आल्यानंतर मी तुम्हाला नक्की दर्शन करून देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, थांबू नका, स्किप करू नका. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री संत तुकाराम महाराज की
जय.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की
जय.
घोडा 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 घोडा.
रामकृष्ण हरी माऊली.
या ठिकाणी पालखीचं प्रस्थान होईल. बोला कुंडली कौतर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली तुकाराम महाराज की. बाळासाहेब ढवले पाटील यांचं सुद्धा स्वागत आपण पुणे महानगरपालिका हडपसर क्षेत्र कार्यालयाच्या वतीने या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन बाळासाहेब ढवले पाटील यांनी केलं, त्याच्याबद्दल त्यांचं आभार, स्वागत होतो. त्याचप्रमाणे डी सी पी आर राजासाहेब यांचा या ठिकाणी संदेश आलेला आहे की पालखीचं या ठिकाणी आगमन होतं. डी मालक यांचं हडपसर नगरीमध्ये त्यांचं स्वागत कार्यक्षम आमदार चेतनदादा विठ्ठल पाटील यांच्या वतीने या ठिकाणी पालखीचं स्वागत करण्यात येणार आहे.
महाराज की.
त्याचप्रमाणे क्षेत्र कार्यालय सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवले पाटील, त्याचप्रमाणे माजी आमदार महादेवांना दादर या सर्वांच्या वतीने हडपसरमध्ये पालखीचं स्वागत करण्यात येतं. त्याचप्रमाणे डी सी पी आर राजासाहेब, त्याचप्रमाणे अश्विनी राज मॅडम यांच्या वतीने या ठिकाणी पालखीचं स्वागत होतं.
येस.
हडपसर नगरीमध्ये या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखीचं आगमन होतं. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये पालखी या ठिकाणी येते. आमदार चेतनदादा विठ्ठल पाटील या ठिकाणी पालखीचं स्वागत करतात. बोला कुंडली गोदेव श्री हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की,
बस दर्शन झाले, बस झालं. शूटिंग केलं, खूप महत्वाचं काम झालं. बघ सर, ड्रोन ड्रोन बघ, ड्रोन. हाय कर, हाय कर, हाय कर.
ते तिकडं मारू लागले.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की. माऊली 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 माऊली.
या ठिकाणी पालखी रथाचे आगमन झाले. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी या ठिकाणी भावी मंत्री चेतन खंडोबा यांनी या ठिकाणी पालखी रथाचे स्वागत केले. या ठिकाणी माझ्या यांनी सुद्धा पालखीचं स्वागत केलं. सर्व भाविकांनी शांततेने दर्शन घ्यायचं. या ठिकाणी पालखी रथाचे मानकरी.
तर मित्रांनो, फायनली संत तुकाराम महाराजांची पालखी इथं पोहोचलेली आहे आता. तर आता इथे एक ते दीड तास इथे उभारण्यात येणार सगळ्या दर्शनासाठी. तर आता इथून प्रस्थान होणार आहे दोन ते अडीच वाजेपर्यंत तिथं उभारून यानंतर प्रस्थान होणार आहे ते म्हणजे लोणी काळभोर मध्ये तिथं त्यांचा आज मुक्काम असणार आहे.
आपण देसाई हे मुलगी हरवली ती मुलं असेल, तिने हडपसर पोलीस स्टेशनच्या इथे संपर्क साधा.
तुम्ही बघू शकता. आणि जे कोणी अजूनपर्यंत आपल्या ज्या- ज्याला इथे येऊन स- दर्शनासाठी जमत नसेल तर त्यांनी येऊन माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता आणि दर्शनही घेऊ शकता संत तुकाराम महाराजांचं, जे की जगद्गुरु असे मानले जातात.
त्यांच्या आईवडील त्या ठिकाणी हजर राहते. हडपसर पोलीस स्टेशनच्या वतीने भरपूर डॉक्टर फुलोरा
तर बघू शकता तुम्ही, इथे सगळं उभारण्यात आलेलं आहे.
सर्वांनी आपापल्या शांततेने वाचून घ्या.
ठीक आहे, तर आता इथपर्यंत इथून आता लोणीला जाणार आहे. लोणी गावात मुक्काम असणार आहे मित्रांनो. आता ही तिथून तीन वाजता ते दोन ते तीन वाजता या दरम्यान निघणार आहे. तर एक ते दोन तास तर इथे उभारणारच आहे. अ, इथल्या हडपसरकरांचा, पुणेकरांचा दर्शनासाठी इथे उभारणार आहे. आता मी तर दर्शन घेतलेलं आहे. तर आता भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओसाठी. आज इथेच थांबूया. रामकृष्ण हरी मित्रांनो. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओला लवकरच. धन्यवाद एवढा वेळ दिल्याबद्दल.